आज
काय सांगणार, आज आपण अभिवादन केलेलं आहे हुतात्म्यांना?
सर जागतिक आज maharashtra दिनानिमित्त आज अ, हुतात्म्यांना अभिवादन केलेलं आहे. काय आपली पहिली प्रतिक्रिया आहे साहेब?
खाली बसा, खाली बसा.
Rolling sir.
आज एक मे maharashtra दिनाच्या आणि जागतिक कामगार दिनाच्या मी तमाम महाराष्ट्रवासियांना मनापासून शुभेच्छा देतो आणि या हुतात्मा स्मारकाला अभिवादन करतो. एकशे सहा हुतात्म्याने आपल्या बलिदानाने Mumbai सह maharashtra मिळवला तो हा दिवस आणि maharashtraत मंगल कन कलश आला तो हा दिवस. आणि म्हणून मी पुन्हा एकदा हुतात्म्यांना विनम्र अभिवादन करतो. हुतात्मा स्मारकाकडे आल्यानंतर ऊर्जा, प्रेरणा या ठिकाणी लोकांना मिळते. खऱ्या अर्थाने या एकशे सहा हुतात्म्यांचं बलिदान, हे बलिदान आम्ही वाया जाऊ देणार नाही. खरं म्हणजे राज्याला देशा देश राज्याने देशाला विचार दिले, संविधान दिलं, असा maharashtra आहे. maharashtraमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे आदर्श, शाहू फुले आंबेडकर यांचे विचार, या विचारांना पुढे घेऊन जाण्याचं काम maharashtra करतोय. पासष्ट वर्षाचा मोठा पल्ला गाठला आहे, पण अजून काही बरंच काही करणं बाकी आहे. आणि गेल्या दोन वर्षामध्ये maharashtraमध्ये आपल्या सर्वसामान्य लोकांच्या सरकारने अनेक निर्णय, अनेक योजना, अनेक विकासाचे प्रकल्प यांना चालना दिलेली आहे. म्हणून maharashtraचा सर्वांगीण विकास हाच खऱ्या अर्थाने आमचा ध्यास आहे. या maharashtraतले गोर गरीब, शेतकरी, कष्टकरी, माता भगिनी यांच्या जीवनामध्ये आनंद आण आणणं हीच खरी या हुतात्म्यांना श्रद्धांजली ठरेल. आणि म्हणून ते काम आम्ही या ठिकाणी maharashtra राज्याच्या वतीने करण्याचा प्रयत्न करतोय. पुन्हा एकदा मी तमाम महाराष्ट्रवासियांना, नागरिकांना maharashtra दिनाच्या आणि जागतिक कामगार दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो.
सी एम साहेब, अ, महाराष्ट्रानं देशाला एक विचार दिला किंवा देशाला एक दिशा दिली, मात्र याच महाराष्ट्राच्या राजकारणाची भाषा ही कुठेतरी बिघडताना दिसते, त्याचा स्तर खाली जाताना दिसतोय.
खरं म्हणजे maharashtra हा सुसंस्कृत देश आहे. याला पुरोगामी महाराष्ट्राला एक परंपरा आहे. आतापर्यंत आपण पाहिलं, निवडणुका येतात जातात, परंतु राज्यकर्ते कोण काय करतं हे कायम मागे राहतं राज्यासाठी आणि ज- या राज्यातल्या जनतेसाठी. निवडणुका तर येतात जातात, परंतु शेवटी आपली परंपरा आणि जे काय आरोप प्रत्यारोप आहेत त्या परंपरेला कुठेही खंडित न करून देणं हे आपल्या प्रत्येकाचं कर्तव्य असतं. परंतु दुर्दैवाने ही पातळी खालावलेली आहे आणि रोज शिव्याशाप, आरोप या पलीकडे विरोधकांकडून काही ऐकायला, हे सर्वसामान्यांचं सरकार जे आहे नाही, कारण विरोधकांकडे दुसरं काही आरोपांशिवाय राहिलेलं नाही. आणि म्हणून आम्ही आदरणीय नरेंद्र मोदीजी असतील, देशाची प्रगती दहा वर्षामध्ये जी केली त्यांनी, आणि या महाराष्ट्रामध्ये देखील केंद्र आणि राज्य सरकार डबल इंजिन सरकार म्हणून काम करत आहे.
खाली आहे.
आणि आपण पाहतो, आम्ही त्यांच्या आरोपांकडे उत्तर न देता, आरोपांना उत्तर न देता कामाने उत्तर देतोय.
नाही नाही शक्य नाही होत.
त्यामुळे महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे, काम करणाऱ्यांच्या पाठीशी maharashtra नेहमी राहिलेला आहे. शिव्या शाप देणाऱ्यांच्या मागे maharashtra राहिला नाही, घरी बसलेल्यांच्या मागे तर बिलकुलच नाही. रस्त्यावर उतरून जनतेची सेवा करणाऱ्या लोकांच्या मागे maharashtra उभा राहिलेला आहे. हे चित्र आगामी काळामध्ये आपल्याला दिसेल.
आज कामगार दिन आहे, आज कामगार दिन आहे आणि त्याच निमित्ताने कामगार दिनातल्या प्रत्येक प्रतिनिधींसोबत आपण चहापान देखील करणार आहात. काय नेमकी यामागची भावना आहे?
कामगार दिनाच्या खरं म्हणजे ही Mumbai कामगारांच्या मेहनतीने, कष्टाने उभी राहिलेली आहे आणि म्हणून सर्वात आधी आमच्या सरकारने गिरणी कामगारांना घरं देण्याचा निर्णय घेतला.
माझ्याकडे नाही, नाही माझा हात गेलाय पूर्ण.
आजपर्यंत त्याच्यामध्ये यश आलं नव्हतं, परंतु मला अभिमान आहे आणि मला समाधान आहे, जवळपास पाच हजार लोकांना आम्ही गिरणी कामगारांना घरं वाटप करण्यात यशस्वी झालोय. जेवढे गिरणी कामगार पात्र आहेत त्या सर्व पात्र गिरणी कामगारांना महाराष्ट्रामध्ये जिथे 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 आवश्यक आणि जिथे जिथे स्कोप आहे त्या त्या ठिकाणी या सर्व गिरणी कामगारांना आम्ही घरं देणार आहोत. ही एक मोठी अचिव्हमेंट ठरेल आणि एक त्यांना त्यांच्या कष्टाचं, घामाचं चीज झालं अशा प्रकारचं आम्हाला समाधान आहे.
हा बोला ना. ठीक साहेब.
सीएम साहेब, सीएम साहेब, राज्याचे
नाशिक साहेब नाशिक ठाणा या जागा कधी? सर नाशिकचा मुद्दा
दक्षिण Mumbai च्या
सर जवळ या.
आमचे पालकमंत्री इकडे आहेत, त्यामुळे महायुतीच्या जागा ज्या सहा आहेत Mumbai तल्या, सहाच्या सहा सहा जागा महायुती जिंकेल अशा प्रकारचा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. कारण केंद्रातलं दहा वर्षाचं मोदीजींचं काम, Mumbai वर असलेलं प्रेम, Mumbai ला दिलेलं पाठबळ आणि जे बंद पडलेले, बंद पाडलेले जे प्रकल्प, मग मेट्रो असेल, कारशेड असेल, कोस्टल असेल, एम टी एच एल असेल, नागपूर Mumbai असेल, हे सर्व प्रकल्प यांना आम्ही चालना दिलेली आहे. आज Mumbai मध्ये आम्ही डीप क्लीन ड्राईव्ह केल्यामुळे पोल्युशनची लेवल कमी झालेली आहे. Mumbai चं सुशोभीकरण चालू आहे. Mumbai खड्डेमुक्त आम्ही करणार आहोत.
कुमारजी जरा त्या साईडला या.
कॉन्क्रिटायझेशन आम्ही करतोय. बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना प्रत्येक गल्ली गल्लीमध्ये, प्रत्येक झोपडपट्टीमध्ये आम्ही करतोय. म्हणजे शिक्षण.